सोलापुरातील पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी विविध सांस्कृतिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. गुरुवारी दिनांक 4 सप्टेंबर रोजी सकाळी 9 ते 2पर्यंत मुख्यमंत्री सहाय्यता निधी अंतर्गत भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन कन्ना चौक येथे करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता घोंगडे वस्ती येथे इंदिरा वसाहत मित्रमंडळ व पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची, लिंबू चमचा या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवारी 5 सप्टेंबरला सकाळी 9 ते 4 दरम्यान अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिराजवळील बोंबड्याल मंगल कार्यालयात भव्य राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तर शुक्रवारी संध्याकाळी शिक्षक दिनानिमित्त कन्ना चौक येथील मद्दा मंगल कार्यालयात मुख्याध्यापकांचे सत्कार समारंभ कार्यक्रम होईल. शनिवारी अनंत चतुर्दशीच्या दिवशी महामंडळ कार्यालयात श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर सकाळी भरतनाट्यम कार्यक्रमाचे सादरीकरण होईल. दुपारी वारकरी भजनी मंडळाकडून भजनाचे कार्यक्रम होईल. तसेच दुपारी श्री सुयश खानापुरे यांचे यश डेव्हलपर्स यांच्या सहकार्याने रिक्षा चालकांसाठी मोफत इन्शुरन्स पॉलिसी वितरणाचा कार्यक्रम होईल. या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाचा सर्व गणेश भक्तांनी अवश्य लाभ घ्यावा, असे पूर्व विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळ विश्वस्तांकडून करण्यात आले आहे.